Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मराठी ब्लॉगर दीपालीवर. तर फ्रेंड्स, बस सध्याच आमचा चहा घेऊन झालेला आहे तिघांचा आणि आजी आता तिकडे बसलेली आहे. आजीसाठी मी इथे दूध बनवत आहे. तर बस आता दुधामध्ये साखर टाकली, फक्त विलायची टाकायची राहिली. तर आता विलायची टाकून देते आणि आजीला दूध देते. तर आज तर माझे सर्व कामं राहिले, माहिती आहे काय, काहीच कामं नाही झाले, कारण की आज माझी देवपूजा पण राहिलेली आहे, फर्श पुसणं पण राहिलं आणि आज कपडे पण भरपूर निघालेले पप्पांचे, तर कपडे पण धुवायचे आहेत. पण अगोदर मी आजीला दूध देऊन देते आणि त्याच्यानंतर मग पप्पाचे कपडे भिजू घालून देते. तसं तर गरम पाणी मी करून ठेवलेलं आहे. कसं आहे, एखादे म्हणजे एखाद्या शर्टला डाग लागलेला असताना ते कपडे लवकर निघत नाही, म्हणून मग मी ते कपडे आहे ना गरम पाण्यामध्ये टाकत असते. आणि आता पाणी पण गरम झालेलं आहे. तर बस आता आजीचे दुधामध्ये विलायची पावडर थोडीशी टाकून देते. ही विलायची पावडरने दुधाला चव येणार म्हणून मग मी विलायची पावडर टाकली आता. तर बस आता दूध पण होतच आहे. आणि आज आजीचे मी हातपाय घासून देणार, कारण की आजी कसं आता वयानुसार हातपाय घासणं होत नाही, तर आजीचे हात आहेत ना खूप उरलेले आहेत. तर अगोदर मी आजीचे हातपाय घासून देणार आणि त्याच्यानंतर मग आजीची आंघोळ करून देणार. मला आता आजीचं दूध पण झालेलं आहे रेडी, आजीला नेऊन देते. आजी दूध घे. गोड आहे, पाणी निघालं पण गोड आहे. चला तर मग आत्ताच पप्पांचे कपडे मी भिजू घालून दिले आणि आजीचं दूध घेणं झालं. तर आजीला गोळ्या घ्यायच्या आहेत, तर आजी गोळ्या तशाच घेत होती. तर आजीसाठी आता मी अगोदर पोहे बनवते आणि त्याच्यानंतर मग आजी गोळ्या घेणार. आता यांनी पण टरबूज खाल्लं आणि पप्पांनी पण खाल्लं, तर या दोघांसाठी नाश्ता नाही बनवायचा आहे. तर फक्त आजीपुरतेच पोहे बनवते मी थोडेसे आणि त्याच्यानंतर मग फर्श पुसून घेते. तसं तर किचन झाली पुसून, मी पोछा तिथे ठेवून दिलेला आहे, हॉल पुसायचा राहिला, पण त्याच्या अगोदर आजीसाठी पोहे बनवते, कारण की आजीचं आहे ना म्हणजे गोळ्या घेण्याचा वेळ झाला. तर मला पण सुचत नाही आहे काय काम करू मी, तर असं आज भरपूर काम आहे, त्याच्यामुळे गोंधळ होतं सर्व. तर पोहे बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग माझी कामं करते. तर मग आताच आजीसाठी पोहे बनवले. तर पोहेला आता एक वाफ होऊ देते मी आणि एक वाफ होईपर्यंत इथे मी यांना घेतलेलं आहे. मी दुधाची म्हणजे जमा करून ठेवली होती ना ते साय घेतली. तर ही खूप म्हणजे कॅटली ना खूप भरली होती, तर याच्यामधली साय मी आता या गंजामध्ये काढून घेत आहे आणि त्याच्यामध्ये दही टाकून देणार. दह्याने ना तूप छान होते. तर आता पोहे पण झालेलेच आहेत. आजीला पोहे देते मी, गॅस बंद करून घेते. चला तर मग आता आजीला पोहेची प्लेट नेऊन देते. हां आजी पोहे आता हे नको म्हणू की एवढे जास्त झाले, थोडेसेच आहेत ते. आ काय झालं? हां म्हटलं की नाही आजीला आहे ना काही पण दिलं तर आजी म्हणते हे खूप झालं. एवढीशी तर पोहे आहे, तुला गोडे घ्यायचे आहेत ना, खाऊन घे एवढे पोहे, काही नाही होत. गरम गरम आहे मस्त, खाऊन घेईन. त्यानंतर मग गोडा घेऊन घेशील. पाणी आणते मी तुझ्यासाठी. तर चला तर मग आत्ताच आजीला पोहे नेऊन दिले आणि आता मी या कॅटलीमध्ये जे साय आहे ते गंजामध्ये काढून घेते आणि इथे मी दही घेतलेलं आहे सायमध्ये टाकण्यासाठी. आणि मला खूप जण विचारतात की ताई तू तूप कशी बनवत असते. तसं तर मी खूप वेळा तुमच्यासोबत तूप मी कशी बनवते हे शेअर केलेलं आहे, पण खूप जणांना कसं आता जे माझे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती नसेल की बा मी कसं तूप बनवते, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर चला आता खूप सारी साय ना हे जमा झालेली आहे, तर लवकर निघत पण नाही याच्यामध्ये. आणि तसं पण आहे ना आमच्या इथं आम्ही घरचंच तूप जास्त यूज करत असतो खायला आणि खूप साऱ्या भरण्या भरलेल्या आहेत, म्हणजे तीन भरण्या तुपाने भरलेल्या आहेत, हे तुम्हाला मी मागं दाखवलेलंच आहे. तर बस आता याच्यामधलं हे पूर्ण साय काढून घेते आणि याच्यामध्ये दही टाकून दोन दिवसापर्यंत गंज आहे ना मी बाहेरच राहू देणार आहे आणि त्याच्यानंतर मग ग्लाइंडरने छानपैकी याला फेटून घेणार आणि मग त्याच्यानंतर तूप तयार करणार. चला तर मग आता कॅटलीमधलं सर्व जे साय आहे ना ती मी या गंजामध्ये काढून घेतली आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आहे ना दही टाकून देते दोन तीन चम्मच आणि पूर्ण एकत्र करून घेते. चला आता दोन दिवसापर्यंत हे साय मी अशीच बाहेर राहू देते. दोन दिवस नाही, आजचा दिवस आणि उद्या उद्या दुपारला मी याचं तूप तयार करून घेणार. तर हा गंज आता इथेच राहू देते. इथे ना गडव्यामध्ये मी गरम पाणी करून घेत आहे, गॅस बंद करून घेते, कारण की काय सायची जी कॅटली आहे ना ती थंड्या पाण्याने निघत नाही ही वाली. तर याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून देते, कारण की गरम पाण्याने लवकर निघणार आहे. तर बस आता याला आहे ना फिरवून घेते आणि नंतर मग घासून घेणार. आज भांडे पण घासायचे राहिले तरी भांडे आता नंतर घासून घेते. तिथपर्यंत फर्श पुसून घेते, कारण की माझी फर्श राहिली पुसायची. आणि पोछा मी इथेच ठेवलेला आहे. किचन पुसून घेतली, फक्त आता हॉल राहिला पुसायचा, तर हॉल पुस.
खालचा हॉल पुसून झालेला आहे, आता वरच्या पूर्ण पायऱ्या पुसून घेते, कारण की आहे ना रूममध्ये काम सुरू आहे माझ्या, तर पूर्ण बारीक धूळ आहे ना पायऱ्यांवर आली, पूर्ण हॉलमध्ये पूर्ण पांढरं पांढरं असं म्हणजे पावडरसारखं. तर सकाळी मी आहे ना पूर्ण पायऱ्या ना झाडून घेतल्या होत्या, तरी पण थोडीशी धूळ वाटतच आहे, तर पायऱ्या पुसून घेते मी आता. आज खूप असं दमल्यासारखं होणारच आहे यावर खरंच, कारण की वरचा हॉल मी तुम्हाला दाखवलं, तुम्ही बघू शकता वरचा हॉल कसा झालेला आहे. पूर्ण सामान ठेवलेलं आहे पी ओ पीचं, त्याच्यानंतर पूर्ण धूळच धूळ झाली. तर हे आता सर्व नंतर मला आवरावं लागणार आहे, म्हणजे जेव्हा माझे रूम पूर्ण रेडी होणार त्याच्यानंतर मग मी सर्व आवरून घेणार. वरच्या पायऱ्या पण तुम्ही बघून घ्या कशा झाल्या, पूर्ण वरच्या पायऱ्यावर पण आहे ना पूर्ण धूळच धूळ झालेली आहे. तर ते तर मी आता नंतरच करणार, पण अगोदर मी आता ह्या पायऱ्या पुसून घेते, कारण की कसं आहे वरच्या पायऱ्यावर आम्ही जास्त जात नाही, तर या पायरीचा जास्त आम्ही यूज करतो. पडदे पण धुवायचे आहेत, पडदे पण खूप खराब झाले, पडद्यांवर पण आहे ना अशी पूर्ण पांढरी जे धूळ आहे ना हे पूर्ण उडाली. आणि त्याच्यानंतर थोडंसं नाश्ता करते, कारण की आता मला भूक लागली. सकाळपासून उठली त्यापासून कामच सुरू आहेत माझ्या मागे, सर्व जीव थकल्यासारखा होतो. मी ते काही उडवला सर्व इतके काम एखादा दिवस असा निघतो की तेव्हा आहे ना काहीच कामं निघत नाहीत आणि आराम असतो नुसतं दिवसभर. पण एखादा दिवस असा असतो की तेव्हा आहे ना पूर्ण कामं एका दिवशी निघतात. तर आता चला, आता वरचं तर पायऱ्या पुसल्या आहे, आता खालच्या पायऱ्या पुसून घेते. चला तर फ्रेंड्स, आता माझे सर्व कामं झालेले आहेत आतमधले. तर आज मी आजीचे हातपाय घासून देणार, कारण की आजीचे हातपाय आहेत ना खूप उरले आणि कसं आहे वयानुसार आता घासणं पण होत नाही, तर मग आज मी आजीचे हातपाय घासून देणार आहे. तर इथे मी आहे ना बेसन घेतलेलं आहे आणि दूध घेतलेलं आहे. तर मी अगोदर म्हणजे हातावरची जी माती आहे ना हे काढून घेणार आणि त्याच्यानंतर मग आजीची छानपैकी आज आंघोळ पण करून देणार आहे. तर चला, बांगड्या काढू की राहू देऊ? राहू दे ना, ग्लिसरीन लावली त्यानं जास्त हे पडलं आहे की नाही. आणि बेसनाने आहे ना हातावरची माती आहे ना ही पूर्ण निघून जाते, तुम्ही बघू शकता पूर्ण आजीच्या हातावर आहे ना अशी माती झाली होती. तर हे आता बेसनाने हळूहळू काढून घेते मी.
मध्ये नाही टिकले आता नंतर लावतो ना मग, चल बाहेर. चला तर मग फ्रेंड्स, आताच आजीची आंघोळ करून दिली मी आणि आता आजीची तयारी करून देते. आजीचे नखं वगैरे कापून देते. तर आता काय घ्यायचं तुम्हाला, हां बॉडी लोशन, त्याच्यानंतर तेल आणि कंगवा. तर मला आहे ना मागे खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की बा आजी आप्पाजी तुमच्याकडे का राहत नाहीत. तर अगोदर आहे ना आईकडे आजी आणि आप्पाजी राहत होते, पण कसं आहे आप्पाजींना ते आवडलं नव्हतं की बा मुलीच्या इथं राहणं, तर म्हणून मग आप्पाजी आणि आजी आता वेगळे राहतात. तर आजीची आणि आप्पाजीची काळजी आम्ही घेत असतो, म्हणजे जर त्यांना बरं वाटत नसलं तर आम्ही त्यांच्या इथं जात असतो. आणि तसं पण आई आहे ना आठ दिवसातून दोन तीन वेळा त्यांच्या इथे चक्रा मारतच असतात, कारण की कसं आहे आता त्यांना मुलगा नाही आहे म्हणून मग ते आता एक दोघंच जणं राहतात. तर आईने खूप वेळा म्हटलं होतं की बा माझ्याकडे राहा, पण आप्पाजींना ते आवडत नाही राहणं मुलीकडे, तर म्हणून मग आता ते दोघंजणं वेगळे राहतात. तर हेच ते कारण आहे की बा आजी आमच्याकडे आणि आप्पाजी आमच्याकडे राहत नाहीत. तर तसं तर आता आठ दिवस झाले आजी माझ्याकडे आहे आणि आप्पाजी घरी आहेत. तर मला इतकी धावपळ होते म्हणजे घरचे कामं करून आप्पाजीचा म्हणजे आप्पाजींच्या इथं जाऊन त्यांचा स्वयंपाक करणं. तर पण चला जाऊ दे आता, तेवढं तर करावंच लागते, कारण की आजी माझ्याकडे आहे. तर आप्पाजींना कसं हाताने जमत नाही स्वयंपाक करणं, म्हणून मग मला आता घरचे कामं करून तिथं जावं लागते. तर बस मग आता आजीची तयारी करून देते आणि त्याच्यानंतर मग आप्पाजीच्या इथं जाते आप्पाजीचा स्वयंपाक बनवण्यासाठी. आणि मग तिकडनं आल्यानंतर मला घरचा स्वयंपाक बनवणं आहे. आज तुम्हाला तर माहितीच आहे कपडे किती सारे निघालेले आहेत धुण्यासाठी, तर कपडे पण धुवायचे आहेत.
आता घरचे कामं झालेले आहेत, फक्त स्वयंपाक राहिला. तर स्वयंपाक मी तिकडनं आल्यावर करते. आता आप्पाच्या इथं जाते आणि आप्पाच्या इथचा स्वयंपाक करून येते आणि नंतर मग घरचा स्वयंपाक बनवते. चला फ्रेंड्स, आत्ता चालली मी आप्पाकडे आणि आल्यानंतर आपण इथं वरण बनवून पण घेतलं होतं तुरीचं. इथे वरण पण रेडी आहे आणि आल्याबरोबर मी इथे आता हरभऱ्याची चटणी बनवणार आहे. हां आप्पाजी, हां तर आज हरभरे इथे मी म्हणजे हिरवे हरभरे आहेत ना, हे भाजून घेत आहे. हरभऱ्याची चटणी बनवत आहे आणि इकडे मठ्ठा पण बनवून घेतला. फक्त आता पोळ्या राहिल्या टाकायच्या, तर आप्पाजीसाठी दोन पोळ्या टाकते. आप्पाजीचं जेवण जास्त नाही आहे, दोनच पोळ्या जेवण करतात हा ना आप्पाजी?
काय हो.
हां, तर आप्पासाठी दोन पोळ्या दोन पोळ्या टाकून ठेवते. तर मग झालेला आहे स्वयंपाक. तर अचानकच लाईट गेली म्हणून मग मी ते हरभऱ्याची हरभऱ्याच्या दाण्याची काही चटणी बनवली नाही. तर इथे आज आप्पाजीसाठी मठ्ठा बनवला, वरण आणि पोळी.
इथे काढला पाहिजे. इथे पाहिले मिठाचं.
अच्छा, मिठाचं चला ना, देतो नेऊन तिकडे मी. कुठे टेबलवर ठेवू ना?
हा.
ठीक आहे.
बस.
चम्मच आणू का वाटीमध्ये?
हा, एक चम्मच आण.
आणखीन काय? तुम्ही कशा चालले? आणून देते ना.
हे येईल चालणार.
काय काय पाहिजे? काहीतरी घेते ते. अच्छा, लोणचं घेत आहे का? बरं ठीक आहे, चम्मच आणते मी. चला, आप्पाजीसाठी चम्मच नाही देते. बस आता एकच पोळी राहिले टाकायची, एक पोळी टाकून घेते आणि नंतर मग घरी जाते. अचानकच लाईट पण गेली इथली. अरे खोल चम्मच. हां चला, हे काय चम्मच. आता आप्पाजी जेवण करतात. चला मग फ्रेंड्स, आप्पाजींना वाढून दिला आणि स्वयंपाक पण रेडी आहे. पूर्ण किचन आवरून घेतलं आप्पाजीचं, भांडे पण घासून घेतले. तर आता इथले कामं माझे झाले. आता घरी गेल्यानंतर घरचा स्वयंपाक करा. तर लाईट बंद करून घेते. विचारते आप्पाजींना काही पाहिजे का आणखी? आप्पाजी जेवण करता. आप्पाजी काही पाहिजे का आणखी?
नाही तर नाही पाहिजे.
काहीच नाही ना? बरं ठीक आहे, येऊ मग मी, येऊ मग मी. हां चला, येते मग संध्याकाळी लागला तर. काय करताय तुम्ही? टायरमध्ये हवा भरत आहे
हे गाडी आता इकडे लावायची, मैदान मोकळं करायचं.
ही गाडी? अच्छा अच्छा, तिकडे लावायची आहे. अनुष्काजवळ, अनुष्काजवळ लावायची आहे का?
हे इकडे साईडले
अच्छा, इकडे लावता का? म्हटलं अनुष्काजवळच लावता का?
लावली की बरं आहे.
हां हां
आता असे लावलं तिने ते हलवा लागली
आणि मशीन आणली तर कामात पडून आली ना,
हां, चांगली आहे ना.
नाही तर पायदल पंप मारू मारू परेशान.
<laughs> चांगलं आहे, चांगलं आहे.
सगळ्या टायरातली हवा गेली इथून ते.
हो काय?
मग तू थकला असेल तर मी मारतो हवा.
<laughs> अहो मोठे बाबा काय म्हणतात पा? मोठे बाबा म्हणतात तू थकला असेल तर मी मारतो म्हणतात हवा, है ना मोठे बाबा? हम्म, पप्पा पण आले. चला बा, मी स्वयंपाक करतो आता. <laughs> बसा तुम्ही.
हवा करावं लागते.
आज सर्व सामान बाहेर निघत आहे. ट्रॅक्टर पण आज बाहेर काढून घेत आहे, कारण की तिकडचं मला क्लीन करायचं आहे. खूप खराब झालं तिकडचं सर्व, कुंड्याजवळचं सर्व माती मातीच झालेली आहे. ट्रॅक्टर काढल्यानंतर किती असं छान वाटत आहे, हलकं, म्हणजे पूर्ण अंगण आहे ना हे थोडंसं मोकळं वाटत आहे, माहिती आहे काय.
ते पण मागून लावायला लागेल.
मागून गाडी काढत आहे ते, समोरून आहे ना जागा नव्हती काढायला त्याला. अरे काय झालं, झाली झाली. चला आता एवढी जागा झालेली आहे मोकळी, म्हणजे इथे आम्हाला झाडं लावायला बरं आहे ना मुडे बाबा. पावसाळ्यात मस्त झाडं लावून देऊ आपण इथं, जसं हे झाड आहे तसं फुलांचे सर्व झाडं लावून देऊ. किती जागा मोकळी वाटून राहिली आता. मग हा कुठं लावतात आतमध्ये? तिथंच. अरे
साफ करायचं आहे का ते?
हाव,
साफ करून घे पहिले.
संध्याकाळी करून घेणार चार वाजता, नाही तर पाणी टाकाच लागते. आताच राहू दे ना तिथंच. हा ते तो छोटा इथं आलाच तो. नाही मला वाटलं झाली आता मस्त जागा रिकामी.
होतो कुठे भरोसा आहे.
अरे हाव ना, त्याला बाहेरही ठेवते.
बाहेर ठेवला घेऊन जा उचलून एखादा.
हो तेही आहे म्हणा.
पाच सहा जण आले ना उचलून नेते ते एवढं.
तुमचं एवढी जागा रिकामी चालली, कुंडेला पाणी टाकायला बरं. संध्याकाळी आताच हो ना, हे तिकडंच लोटा लागते. संध्याकाळी सर्व अंगण धुवून घेणार. मोठे बाबाचं काय चालू आहे बाहेर? मोठे बाबा काम कामा साफसफाई चालू आहे मोठे बाबाची. आहे ना मोठे बाबा साफसफाई?
हा हो, साफसफाई करून आले.
मग मग पाहिजेच घरासमोर स्वच्छता.
ते राहू दे ना तिथं.